मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पुणे जिल्ह्यातील चौदा तालुक्यातील एकोणीस लाख बासष्ट हजार सहाशे सदुसष्ट लाभार्थ्यांनी अर्ज केले होते. त्यातील एकोणीस लाख चौदा हजार पाचशे एकोणऐंशी लाभार्थी पात्र झाल्याची माहिती विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी पुणे येथील बाळासाहेब भवनमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. पुणे जिल्ह्यातील चौदा तालुक्यांपैकी आंबेगाव, बारामती, भोर, दौंड, हवेली, इंदापूर, जुन्नर, खेड, मावळ, मुळशी, पुरंदर, शिरूर, वेल्हा व पुणे शहर या तालुक्यातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज आले होते. त्यापैकी पाच हजार अठरा अर्ज विविध कारणांमुळे बाद झाले, तर तेरा हजार तीनशे एकोणतीस अर्ज कागदपत्रांच्या पूर्ततेअभावी प्रलंबित आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पुणे जिल्ह्यातील लाभार्थ्यांची माहिती विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी पुणे जिल्ह्यात फिरून प्रत्यक्ष लाभार्थ्यांशी संपर्क साधून या योजनेचा लाभ लाभार्थ्यांना मिळतो की नाही याबाबत माहिती घेतली. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातून बासष्ट हजार सातशे पंच्याण्णव अर्ज आले होते. त्यातील एकसष्ट हजार सातशे दोन अर्ज पात्र ठरले आहेत. बारामती तालुक्यातून एक लाख पंधरा हजार नऊशे बहात्तर अर्ज आले होते. त्यातील एक लाख तेरा हजार दोनशे बासष्ट अर्ज पात्र ठरले आहेत. भोर तालुक्यातून पन्नास हजार पाचशे पंचेचाळीस अर्ज आले होते. त्यातील एकोणपन्नास हजार सहाशे चौऱ्याऐंशी अर्ज पात्र ठरले आहेत. दौंड तालुक्यातून शहाण्णव हजार तीनशे त्रेचाळीस अर्ज प्राप्त झाले. त्यातील चौऱ्याण्णव हजार दोनशे सेहेचाळीस अर्ज पात्र ठरले. हवेली तालुक्यातून चार लाख दहा हजार सहाशे बेचाळीस अर्ज प्राप्त झाले. त्यातील चार लाख तीन हजार पाचशे पन्नास अर्ज पात्र ठरले. इंदापूर तालुक्यातून एक लाख तीन हजार नऊशे चौऱ्याहत्तर अर्ज प्राप्त झाले. त्यातील एक लाख दोन हजार आठशे छत्तीस अर्ज पात्र ठरले. जुन्नर तालुक्यातून एक लाख सहाशे एकोणतीस अर्ज प्राप्त झाले. त्यातील अठ्ठ्याण्णव हजार सातशे एकोणीस अर्ज पात्र ठरले. खेड तालुक्यातून एक लाख बारा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव अर्ज प्राप्त झाले. त्यातील एक लाख दहा हजार एकशे सत्याहत्तर अर्ज पात्र ठरले. मावळ तालुक्यातून नव्वद हजार सातशे एकतीस अर्ज प्राप्त झाले. त्यातून सत्याऐंशी हजार सातशे पाच अर्ज पात्र ठरले. मुळशी तालुक्यातून चव्वेचाळीस हजार सहाशे पंचाहत्तर अर्ज प्राप्त झाले. त्यातील त्रेचाळीस हजार सहाशे साठ अर्ज पात्र ठरले. पुरंदर तालुक्यातून चौसष्ट हजार सहाशे चव्वेचाळीस अर्ज प्राप्त झाले. त्यातील त्रेसष्ट हजार सातशे नव्याण्णव अर्ज पात्र ठरले. शिरूर तालुक्यातून एक लाख एकशे अठ्ठ्याहत्तर अर्ज प्राप्त झाले. त्यातील नव्याण्णव हजार एकशे चौतीस अर्ज पात्र ठरले. वेल्हा तालुक्यातून चौदा हजार एकशे सव्वीस अर्ज प्राप्त झाले. त्यातील तेरा हजार पाचशे तेहतीस अर्ज पात्र ठरले. तर पुणे शहरातून सर्वाधिक पाच लाख चौऱ्याण्णव हजार सातशे पंच्याऐंशी अर्ज प्राप्त झाले असून त्यातील पाच लाख सत्तावीस हजार दोनशे एकोणऐंशी अर्ज पात्र ठरले आहेत.
एकोणीस हजार एकोणीस हजार आठशे चौदा स्त्री एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार अशा महिलांना पात्र ठरलेले आहेत, तेवढ्यांना निधी मिळालेला आहे. आणि त्याचा चार्ट जो आहे आजच आम्ही आजची ताजी आकडेवारी आमच्या अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे पुणे कलेक्टरेटकडून आणि त्याची प्रत आम्ही तुम्हाला देतो. त्याच्यामध्ये एक दिसतंय की फार थोडे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत. आणि सांगते सांगते एकूण संख्या जे आलेल्या आहे अर्ज ते एकोणीस लाख बासष्ट हजार सहाशे सदतीस आले होते अर्ज. त्यामध्ये तालुकानिहाय अप्रूव्ड म्हणजे मंजूर झालेले जे आहेत ते एकोणीस लाख चौदा हजार अर्ज मंजूर झालेले आहेत. मी छोटी संख्या पुढची वाचता येत नाही. रिजेक्टेडची संख्या पाच हजार आहे पुणे जिल्ह्यामध्ये, पाच हजार अठरा. आणि प्रोव्हिजनली रिजेक्टेड आहेत म्हणजे ते तात्पुरते कशामुळे तर उत्पन्नाचा दाखला किंवा आधार कार्ड मॅच होत नाहीये किंवा के वाय सी नाही आहे अशा गोष्टींमुळे प्रोव्हिजनली रिजेक्टेड झालेले एकोणतीस हजार आहेत. पण पेंडिंग आहेत त्यातले तेरा हजार, म्हणजे त्यांना अजून मान्यता प्राप्त होऊ शकेल. आणि पर्सेंटेज ऑफ फॉर्म्स डिसायडेड म्हणजे ज्याच्यामध्ये निर्णय झाला असे किती टक्के फॉर्म्स आहेत तर नव्याण्णव पॉईंट थर्टी टू म्हणजे जवळजवळ जे अर्ज केले त्यातले नव्याण्णव टक्के अर्ज स्वीकारले गेलेले आहेत. आणि बाकीचे जे आहेत त्या दोन हप्ते आलेले आहेत, काहींचे तीन हप्ते आलेले आहेत, काहींचे दोन हप्ते आलेले आहेत. आणि सरकारचा असा विचार आहे की झालं शक्य तर नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा ऑक्टोबरमध्ये आधीच द्यायचा, जेणेकरून स्त्रिया अतिशय खुश आहेत. आणि बऱ्याचशा महिला म्हणाल्या आम्हाला की लाडका भाऊ, आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी आहोत पण शिंदे साहेब आमचे लाडके भाऊ आहेत, असं त्यांनी आम्हाला त्याच्याबद्दलची प्रतिक्रिया जी आहे ती व्यक्त केलेली आहे. काही महिलांनी सांगितलं की आम्हाला अर्ज मिळाले, आमचे अर्ज झाले नाही आहेत. त्या सगळ्यांचा आम्ही जे स्थानिक संयोजक आहेत बाळासाहेब चांदेरे किंवा शरद सोनवणे किंवा तिथल्या महिला ज्या आघाडीच्या पदाधिकारी आहेत त्यांना सांगितलेलं की तुम्ही एक यादी करा आणि का कारणामुळे ते रिजेक्ट झालेले आहेत त्याचं आम्हाला यादी दिली तर आम्ही अधिकाऱ्यांना विचारणा करू की त्यामधली परिपूर्ती कशा प्रकारने करता येऊ शकते.
रिजेक्ट झालेला का कोण भेटलं का?
Janoday मिलिंद माने, पुणे.